नमस्कार, माझं नाव चंपा सतत खोटारडे. तर मी तुम्हाला सांगते, मला कधीच भीती वाटत नाही, मी कशालाच घाबरत नाही, अशी अफवा पसरवते मी अख्ख्या गावात. आणि मी ना, मी काय म्हणते बायांना, बया मी कशाला भीत नाही. साप निघो मी पकडते, सरडा निघो पकडते, बेडकं निघो पकडते, झुरळं निघो पकडते, विंचू निकडो पकडते. आणि अशी बोलू बोलू खोटं नुसतं अफवा पसरते. इकडं मी 7च्या नंतर साधं याला सुद्धा बाहेर निघत नाही, पण बायांसमोर लई शायनिंग मारते. मी कोणालाच घाबरत नाही अशी बोलते मी सगळ्यांना. तुम्हाला सांगते ना, अन ह्या बाया कशा ते कॉकरोच का फाकरच काहीतरी असते ना, तसलं निघालं की ओरडते त्या, बाय काय काकरूच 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 असं करू करून ओरडते त्या. पण मी त्यांच्यासमोर कशी म्हणते, ऐ काय ग असल्या किड्या मकोड्यांना भेताय तुम्ही, चेपला ना द्या की दान का चाप दिशीन. इकडं मी पण मारायला म्हणजे माझ्या पण मनात येत नाही हा लवकर, मला पण भीती वाटतेच. पण त्यावेळेस उगी शायनिंग मारण्यासाठी एकदा कोल्हापुरी चप्पल काढला माझ्या पायातला आणि रप म्हणे हाणला आणि ते खरंच किडं मकुडं पण मेलं जाग्यावर. तेव्हापासून बायांना असं वाटते मी काकरूच फिकरूचला पण भेट नाही म्हणून. आणि एकदा सापाची गोष्ट सांगते. आमचा टकल्या, टकल्या म्हणजे तुमचे दाजी मग त्यांचं नाव आहे टकल्या. मग आमचा टकल्यानं काय केला, तसला नकली साप आणला होता, कुठं जत्रात गेलता तिथून नकली साप आणलेला. आणि बाहेर वट्यावर पडला होता तो. पोरगा माझं टोग्या खेळत होता बाहेर, वट्यावर त्यानं टाकला तो साप. आणि बाया आल्या बाया माझ्याकडे गप्पा मारायला आणि नुसता बोंबलायला लागल्या, बाय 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 गे साप आहे चंपा तुझ्या दारात साप आहे साप आहे. मी पण म्हटले, गेले बाहेर बघते, मला पण वाटलं खरं साप आलाय का काय. आणि मी बघितलं, अरे म्हटलं हा तर आपला टोग्यानं आणलेला पराक्रम. मी काय केलं, माझं नाव चंपा मी गावात मारत असते ठुमकत, मला तर माहीतच आहे. आणि मी पण पाहिलं बाय आणि तुम्हाला त्यांना म्हटलं लांब व्हा गई लांब व्हा, तुम्ही भीताय हा, तुमच्या अंगा फिंगावर येईल म्हटलं, आणि तुम्ही लांब व्हा म्हटलं त्यांना मी. आणि त्यांना अशी लांब पाठवले मी. आणि त्यांना म्हटलं बाया तुम्ही माझ्या काही जवळ येऊ नका हा, मला एक सवय आहे म्हटलं नाग पकडायची, आणि तुम्हाला काय झालं गेलं तर काय करावं बाया म्हटलं त्यांना. आणि मग त्याने काय केलं, होय म्हणून लांब लांब झाले. आणि त्याला मी पकडला मुद्दामच, एक चप्पल कोल्हापुरी आपला, तुम्हाला तर माहीतच त्यांना काकरूच पण मारला होता मी. कोल्हापुरी चपलांना हळूच दिला दणका आणि हळूच दिला. आणि त्याला उगच माग शेपटीला पकडलं आणि हलवायला लागले मी अशी, आणि तो पळा लागत. बाया पळून पळून घरात गेल्या, तोपर्यंत मी ना घरात नेऊन लपवलं.
आणि त्यांना वेड्यांना वाटलं की बया मी सापच पकडते. आणि विंचूचं पण तसंच झालेलं बघा, लेकराने टाकलेलं इंचून फिंचून ते पण तसंच. तुम्हाला सांगते मी त्यांच्या कशी म्हणत असते, मी भूताला भेट नाही, शैतानाला भेट नाही, काय भेट नाही, तसलं मला काहीच वाटत नाही. करणी भूत बाधा प्रेत असं काय माझ्या मनात येत नाही, मी घाबरत नाही, कारण माझं नावच आहे चंपा आणि मी गावात मारत असते ठुमका, ढंगळंग नकळंग ढंगळंग नकळंग अशी मी सगळ्यांना बोलते. परंतु परंतु 7च्या नंतर जात नाही मी कधी. बया एकदा असेच तुमचा दाजी म्हणजेच माझा टोग्या आणि मी जात होतो हॉस्पिटलला. हॉस्पिटल इथलं आमच्या गावात कुठं हॉस्पिटल आणि काय, मग हॉस्पिटलमुळं आम्हाला जावं लागतंय लांब. आणि मग चाललो आम्ही आणि बया गाडीवरती मागटनं मला कोणतर आल्यागतच वाटायचं, आल्यागतच वाटायचं, एवढी भेले ना मी, सगळंच झालं जाग्यावरती. पण ते ह्या बायांना कुणी सांगू नका हा की मी घाबरत नाही म्हणून. तुमचं माझं जमतंय, आपलं जीवाभावाची माणसं, त्यामुळं मी सगळं तुम्हाला सांगत असते, नाहीतर तुम्ही सांगचाल सगळ्या गावात माझा बोबाटा करचाल. जावा तिकडं, तुम्ही नाही सांगणार ना, माहिती आहे मला. चला चंपाकडनं फ्लाइंग किस. लाजले काय माय, लाजले काय माय. चला बाया मला जाय आता, काम धंदे ती बाया मला बघावं लागेल, स्वयंपाक वगैरे करावं लागेल. टोग्या येईल बोंबलत आता, वाडकी ग जेवाय ना वाडकी ग जेवाय म्हणून. मेकअप तरी पण कमीच केला आहे मी. आणि माझे केस पण मला लईच आवडतात, माझे सोन्यासारखे आहेत माझे. आता वापन झाल्यात माझ्या डोक्यात, उद्या बघाय सांगते कोणाला तरी. एखादीला पकडते, उगं उल्लू बनवते. आणि काय बाळ शायनिंग माराय काय जातंय फुकटचं, उगाच मोठेपणा करत बसते बायांसमोर. चला बाई जाते आता. घ्या मग काळजी. जय महाराष्ट्र.